किती स्ट्रगल होतो ट्रॅक्टरवर काढायचा, खतरनाक स्ट्रगल आहे. तिकडे चालायचं जीव ठेवला आपल्या ती भाऊजून ट्रॅक्टर काढताय. बघू शकता सोनप्रयागला पोहोचलोय, ट्रॅक्टर पार्किंग लावलाय वर, काय आपल्या अथॉरिटी नाही म्हणून खाली ट्रॅक्टर लावलाय. आणि आपला पहिला ट्रॅक्टर आहे जो केदारनाथला इथं आलाय. तर बघू शकताय ट्रॅक्टर लावून दिलाय ना. आता आम्ही ट्रॅकला सुरू काय करणे का ना सुरू ट्रॅक नाही करणे का ट्रॅक जाणे में हा जायचं ना, चला निघा.
चला निघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपण ट्रॅक्टर लावला रात्री, इथं आपण रात्री भात बीत करून खाला, आता परत मॅगी करून खाऊ राहिलो. आता मॅगी काढली. अशा वातावरणात याच्यात मॅगी खायला एक नंबर वाटत. बघा कातून भिडले पोरं, सकाळी सकाळी कातून भिडले सगळे, आम्ही पण भिडले, काही विषय नाही. इकडचे लोक डायरेक्ट गाडीला सायलेन्सर ठेवते नाही निस्ती बाना बाबा. एखादा आता सज्ज नाही का तू काय काढेल नाही, नाही तर गाड्याला सायलेन्सर रात्रीचे बारा एक वाजले डार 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 रात्री इडं दिवसभर तिकडे थांबलो, तिकडं तेच इडं तेच. तर अशा मस्त नादात थांबलो तो आपण. आता इथून आपण डायरेक्ट सोनप्रयाग लावणार आहे. जवळपास आता किती वाजले, साडेसहा वाजले आणि साडेसहा उठून मॅगी खाऊ राहिलो, कारण की लवकर जायचंय.
फार फार फार
बरं गाड कुठं असे वाजले ना कधीच ना ते निश्चय कसे ना मशी बरं सारी तर डायरेक्ट म्हणजे पुरून पुरपटून फेकेले
सकाळी सकाळी एकदा इकडं ट्रॅक्टर जवळ येऊन थांबला पाहिलं, फोटो काढायला इकडं.
का बरं? हा का मी नाही पाहिलं ते. नाही बा केटीएम कुटीएम ठीक आहे बाबा, नाही बाकीच्या गाडी तर ठीक आहे. आपण आता लवकर मॅगी खाऊन घेऊ, आवरून घेऊ, लवकर ठेवून देऊन लगेच नाही, कारण की आपला काही तरी सोनप्रयाग करून आपण दर्शनाला निघायचं पुढं. ठीक आहे, गाडी बिडी येत आहे, मॅगी चालू आहे, निघो मॅगी खायला ये म्हटलं माय. तर देव आमची काय परीक्षा होत ते आम्हाला काही कळत नाही. रात्री काल आर टी ओचे परिस्थिती झाल्यानंतर आम्ही एक ठिकाणी स्टे मारला, सकाळ पण सगळं क्लिअर होतं. तुम्ही सांग मोकळं सांगायचं म्हणजे तुम्ही आता परत सगळ्या कमेंटमध्ये सगळ्या व्हिडिओमध्ये विचारशाल हर्षा कुठे गेला, हर्षा कुठे गेला. तर विषय एक झाला, हर्षाच्या बाबांची तब्येत बिघडली थोडीशी अचानक, त्याच्यामुळे त्याला घरी पाठवायला लागलं. आणि आता आम्ही पुढचा प्रवास करू, इच्छा नाही आहे करायची पण मग करणार आहे परिपूर्वा, कारण की मन नाही लागू राहिलं आमचं बी. आता पंधरा वीस दिवस झाले आम्ही कंटिन्यू सोबत आहे, कंटिन्यू सोबत आहे, सगळी सवय झाली प्रत्येकाला. गाडीत बसून दिलं त्याला, गेला दादा ऋषिकेशपर्यंत पोहोचला असेल. सकाळी साडेपाचला उठलो आम्ही, आवरलं सगळं, निघायचं पुढच्या तयारीसाठी सगळं आवरलं, निघायचं होतं पुढं, पण मग करून फोन आले मग त्याला पाठवायला लागलं. गेलाय तो आता, त्याचं आपण अर्जंटमध्ये फ्लाईट बुक केली आणि त्याला पाठवून दिलं घरी. पोहोचला हर्षद पाच वाजेपर्यंत, आज पाच सहा वाजेपर्यंत घरी पोहोचतोय तो. हे सांगायचं का मी सांगायचं तर हे नव्हतं, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हीच विचार केला आम्हाला का परत हर्षा कुठे गेला, हर्षा कुठे गेला.
त्याच्याशिवाय ट्रिप पूर्ण नाही हो. माझ्या नाही पूर्ण गेली बी आम्ही तर माझ्या येणार नाही आता अवघड आहे. बघू आता आम्ही पुढे जाऊन पंप डिझेल टाकायचं ट्रॅक्टर डिझेल टाकून घेऊ भेटूया पुढं मग आता. फायनली आता पंपावाला आपण डिझेल टाकू ट्रॅक्टरमध्ये म्हणजे कसं टेन्शन नाही आता परत आम्ही आता डिझेल टाकल्यानंतर पुढं कुठे भेटेल काय याचा अंदाज नाही. ड्रममध्ये आहे आमच्या थोडंफार बघू आता डिझेल टाकून घेऊ पुढं जाऊ थोडं चहा नाश्ता करू म्हणजे नाश्ता केला पण चहा पिऊ सकाळून चहा नाही पिला पण चहा पिऊ नको. हर्षा फोन आलता आत्ता पोहोचतोय तो आठ साडे नऊ वाजेपर्यंत एअरपोर्टला पोहोचतोय. साडे दहा वाजताची फ्लाईट आहे साडे अकरा वाजता फ्लाईट आहे पोहोचल तो आता काय जाईल घरी सहा वाजता तिकडे सहा सात वाजेपर्यंत घरी पोहोचतो आज काय अडचण नाही व्यवस्थित तिथे ट्रॅक्टर डिझेल टाकू निघू आपण आता. तर बाबा आता तिकडं आम्ही आता देवप्रयाग सोडलंय आणि आता चालू केदारनाथकडं. आता हा रस्ता पुरा केदारनाथ जाईल इकडून साधारणपणे शंभर एकशे वीस एकशे तीस किलोमीटर असेल काहीतरी. त्याच्यानंतर आज मला जवळपास शंभर किलोमीटर चालायचंय आणि त्याच्यानंतर आम्हाला पाय पाय चालायचं एक काहीतरी जेवढं आहे तेवढं किलोमीटर. हा घाट इकडून तिकडून असाच घाट राहील. आणि हा ऋषा इड बसेल हा आता हर्षा गेल्यानंतर आम्हाला कार्यकर्ता भेटला. तुम तुम्हाला सांगतो कोणती नदी ही गंगा नदी आपली. तुम्हाला सांगतो मी आता हा कार्यकर्ता कोण आहे काय एकदम प्रॉपर मध्ये सांगतो. थोडं पुढे गेलो थोडं दोन पाच मिनिटं थांबलो का मग सांगू कारण की आता ट्रॅक्टर सांगा गेलो फुल डिटेल अवघड आहे प्रॉपर समजणार आहे तुमच्या. हर्षा गेल्यानंतर आम्ही पूर्ण कचून गेलो पण ठीक आहे जे झालं ते झालं. आता इकडून पुढे जाऊ जेवढं होईल तेवढं जाऊ. पण शक्यतो आम्ही आज चला वरच्या दर्शनासाठी निघूनच जाणार आहे पायी पायी. चला लवकर जाऊ आता घाट सेक्शन आहे पुरा आता पुरा घाट आहे. दोन तीन आम्हाला एक दीड तास म्हणजे असं म्हणा का ते जर गोष्ट झाली एक दीड तास बरंच वाटत नव्हतं पण आता बरं वाटतं थोडस. ठीक आहे चला जाऊया पुढं. तर आता आपण फायनल रुद्रप्रयागमध्ये पोहोचलोय आणि अजून आपला दोन तास रूट बाकी आहे. दोन तास लागणार जायला. मध्यंतरी रोड लय खराब होता त्याच्यामुळे अडचण आली. बाकी व्यवस्थित चालू आहे आता काय अडचण नाही. थोडस मनाला धीर आपण धीर दिलाय चाललोय पुढं प्रयत्न पुरं करायचीच आपली ट्रिप पुरी करायचा प्रयत्नच करू राहिलो आपण. आता बघू अजून काय अडचण नाही आल्या आम्हाला तर बरं होईल अडचणी आल्या तर अजून महिन्यात काम होऊन जाईल. लय अवघड परिस्थिती. आता इडून सरळ गेल्यानंतर काय आपण आपण बायपास चाललो रुद्रप्रयाग बायपास हा म्हणून जायचं काय गरज नाही बाहेर बाहेरून चाललोय आपण. तिकडूनच तसंच मग बद्रीनाथला जाऊन तू बद्रीनाथून मग मग पुढं काय करायचं काय नाही. आता जेवढं होईल फास्ट फास्ट मध्ये तेवढं फास्ट फास्ट करून घ्या ना आपण आता.
रस्ते थोडे खराब असल्यामुळं लाईन स्लायडिंग होईल असल्यामुळं टाइम जास्त होऊन जाऊ राहिला. रस्ते लय खराब आहे, भयानक खराब रस्ता आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे बघा. म्हणजे आता रस्ते तो असताना डोंगर दसलो तो रस्ता खराब होऊन जातो. बघा, काळा डोंगर बघा रस्त्यावर येईल. अशाच अडचणी त्याच्यात ते बाईक बाईक वाले बोलते ना कसे म्हणजे चांगली द्या लय कशी मशी यांना काही येत नाही डायरेक्ट. बरं एकाने गाडीला सायलेन्सर ठेवले नाही, तर काढून टाकेले नाही, तर पाईप लावून ठेवले बघ. एवढी वाईट परिस्थिती आहे. वातावरण बघू शकतो, वातावरण पण बिघडलंय थोडस. सगळे संकट आमच्या वेळेले, सगळे संकट. हे बा चांगला रोड खराब होऊन जाईल बा दसळून बिसळून. ठीक आहे, आता जाऊया पुढं, बघू किती लांब जाऊ शकतो. पण आज काय जरी झालं तर आपणही म्हणजे ट्रॅकिंगला सुरुवात करून देणार आहे. जेवढं लांब होईल तेवढं लांब निघून जाऊ. अं, समजा आम्हाला असं वाटतं आम्ही चार वाजेपर्यंत पोहोचू. चारला जरी पोहोचलो तर पाच वाजे जरी चार साडेचार पाच वाजेपर्यंत आम्ही सुरुवात करू तो ट्रॅकिंगला. म्हणजे कसं होईल, जवळ चालतावर चालू, म्हणजे रात्री चालेल काय अडचण, सकाळी थोडी झोपायला काही विषय नाही आपला. जवळ चालता येईल तेवढं चालू आपण रात्री. आता अशा ठिकाणी आपण ट्रॅक्टर लावलाय. इथून साधारणपणे त्यांचं म्हणणं आहे तीस तीस म्हणतो किती वीस का वीस का बावीस काहीतरी किलोमीटर बाकी आहे अजून. चहा पिऊन घेऊ म्हणा. काय गाड्या आहे बा, पहा गाड्या या बा. अहो स्प्लेंडर स्प्लेंडरला सो सायलेन्सर ठेवली नाही लोकांनी. काय भाव चढेलपणा यांचा, काही समजा नाही बा.
असं वाटत एखाद्या थांबून मुस्कट थोडा मुस्कट.
हा असं वाटलं एखादा थांबवा आणि अशी कुटावा. पण मग आता कसं ते देवाला चाललंय, आपण देवाला चाललंय. चहाचा टाइम झाला आपला, चहा पिऊ म्हटलं. या बा पाय ते स्प्लेंडर बा,
अरे डिस्कवरलाच बघ.
या बा या बा या बा. ये लोग पिसळ गए, इनको यायला ना पिसळ कुत्रे चावके चावलं यांनी खूप तेलकट खाल्लंय. त्याच्यानंतर असे चालेल तर प्रकार घडतोय. आम्ही आज साधारण आज धरून चाला का आम्हाला साधारणपणे अर्धा ते पाऊण तास, अर्धा तास धरून चाला का ट्रॉफिक अजून जाम लागेल ते म्हणले. मग एवढी काय गर्दी नाही, पण तिथे पार्किंग ट्रॅक लावून द्यायला लागेल. आपलं मटेरियल जे महत्वाचं घेऊन टाकायचं सोबत. आणि इमर्जन्सी आम्ही काहीच घेणार नाही, फक्त एक बॅग घेणार आहे. बॅगमध्ये तिथे जाऊन चेंज करायला कपडे. आता ही कपडे अशीच आहे, हाय याच कपडे आम्ही ट्रॅकला सुरुवात करून देणार आहे. आंघोळ करून खाली करून करून लवकरात लवकर आवरू, लवकरात लवकर निघडून तिथं पोहोचून पाच काढा लागतील, पाच काढायला काय ते पंधरा वीस मिनिट लागतील. बघू आता काय होतं काही नाही. ट्रॅक्टर लावला एकदम क्लिअर, चहा पिऊ लवकर निघू. या बा. नाही बुलेटचं मान्य करू शकतो रे मी, बुलेटचं मान्य करू शकतो, पण हे स्प्लेंडर, डिस्कवर, टीव्हीएस, अरे भाऊ करायचं काय तुम्हाला नेमकी? लोक मारत्या सिटी हंड्रेड ना जुनी ती काय काय म्हणते त्याला ती टीव्हीएस स्टार सिटी सडेल.
आर सिटी हंड्रेड सुद्धा सोडेल लोक. हा ती पण आहे.
ठीक आहे, चला निघू, चहा पिऊन निघू आता. आज दिवस लय बोर गेला आम्हाला, वाईट दिवस. आमचा ट्रिपचा सगळ्यात वाईट दिवस असेल तर आजचा दिवस हा.
हे कुठं गेलं
ठीक आहे, निघूयात लवकर.
जोडीदार कुठं गेला?
वाटतं तेवढे सोपे रोड नव्हते केदारनाथचे, पण भयानक रेड रोड आहे, एवढे भयानक आहे का टर्न मारताना पुढं काहीच कळत नाही आणि रस्ता छोटा आहे त्याच्यात, एकदम मारून जाय दोन्ही साईडनी गाडी. जसं जसं आपण वर जाऊ राहिलो तसं तसं अजून थंडी वाजायला सुरुवात झाली आहे, एकदम गार लागू राहिला आता. पण जाणार आपणही जाणार. हर्षा पाहिलं होता त्याची कमी आता येऊ राहिलं. आज डोंगर पाहून त्याच्या कम्प्लीट शब्द निघायचे तोंडातून. आणि त्याला आता मी स्कूल राहिलो, फोन झाला त्याचा. अरे बाप, त्या बा अशी पाडा, त्या बा अशी घसरून पाडा ते लोक कशी गाडी चालली त्या आईला काय झालंय, गेरला खरा खरा बाजू राहिले आज लोक. टाका माका टाका माका बा त्या बा आता रोड आहे समजा, हा रोड आहे. गे रे गे रे गे,
मित्रांनो बघू शकता केदारनाथला जातोय आम्ही. सोनप्रयागचे एक दहा किलोमीटर मांग आहे. रस्ता पा कसा आहे. हा ये बाई पडले पा बुलेटवाले.
उलाला उलाला हो गया उलटा.
हा उलटा झाला उलटा. काय म्हणणं है हिमांशु भाई, क्या कहना है इस रास्ते के बारे में?
बहुत खराब रास्ता है, इस रास्ते में कहीं मत आइए।
हाँ। झटके कैसे लग रहे? झटके झटके
बहुत खतरनाक और सर में चोट और लग रही है।
सर में चोट लग रही है, ऐसे हो जाए ऐसे हो जाए, सर में चोट मत कर, दिमाग फट जाएगा तेरा. हे बा शर्टला काय झालं काय माहिती, इकडं लावून दिली डायरेक्ट.
बस बस
वातावरण बघा कसं झालंय, थोडी थोडी पाऊस चालू आहे बरं का. नमस्कार मित्रांनो, भेटले आहे आपले नाशिकची पब्लिक.
नात करते काय
नात करती काय, केदारनाथच्या माग आहे आम्ही आता सध्या. भेटली आहे नाशिकची पब्लिक. हे बा एम एच पंधरा. चला बोलूया थोडस.
वाराणसीवरून काय तसंच तिकडे नागपूर मागे नागपूर तर फायनल आपण सोनप्रयागला पोहोचलोय आणि ते पार्किंग आहे. मोकार पाऊस चालू आहे, माग लोक म्हण गाणे वाजव गाणे वाजव, दिलं वाजून एकदाच एक गाणं म्हणजे टेन्शन नाही राहिलं परत आता.
हे सीतापूर पार्किंग काही सीतापूर पार्किंग नाही ना, मोकार गर्दी आहे. पार्किंग लावून देऊ मधी निघू लगेच, लगेच ट्रॅक लागायचं, आपला टाइमच नाही, लगेच निघायचं रपा रप. ठीक आहे बा, आता गॅस असे घोडे होण्या ते गॅस टाके बीस टाके सगळं आपण जाऊया आता इथं काय प्रोसेस ते पाहूया, निघूया पुढं. बघू शकता आपण आता सोनमार्गला, ए सोनमार्ग म्हणतो, बघू शकता सोनप्रयागला बसलोय, ट्रॅक्टर पार्किंग लावलाय, वर काय आपल्या अथॉरिटी नाही म्हणून खाली ट्रॅक्टर लावलाय. आणि आपला पहिला ट्रॅक्टर आहे जो केदारनाथला इथं आलाय, तर बघू शकता ट्रॅक्टर लावून दिलाय ना. आता आम्ही ट्रॅकला सुरू काय करणे का ना सुरू ट्रॅक नाही करणे का ट्रॅक जाने में, हा जायचं ना, चला
मतलब
चला निघा.
निघा.
भैया
बोलो, हाँ बोल ना, बोल ना, बोल ना ऋषि, बोल ना.
गुलजार ने वो वीडियो कहाँ पे बनाई है?
मतलब
जो उत्तराखंड के राजा वो बोलते हैं, जो वीडियो कहाँ पे बनाई उन्होंने? केदारनाथ की बनाई नहीं,
क्या पता मेरे को समझ समझ नहीं आया तो क्या बोले.
बिल्कुल केदारनाथ की तरह लग रहा वो तो. देखते हैं पहले केदारनाथ हुआ ना वैसा, तो केदारनाथ की बनाई है बिल्कुल.
हाँ ठीक आहे.
जो पंडित कहता है कि
तर मित्रांनो याला बोलतो तोंड लय बोलत ते हर्षीची कमी भाषण देणार नाही असं वाट राहिला आम्हाला, सोबत राहिला पाहिजे शेवटपर्यंत घरी असतो. त्याला म्हटलं मी तुला यायचं असेल तर घरी ये म्हटलं, काय अडचण नाही, घेऊन जाऊ त्याला तिथं जाऊ मी आता काही विषय नाही, तो आला तर. आणि बेन म्हणजे एक विषय का आम्ही लागलोय चढायला केदारनाथ ट्रॅकला, म्हणजे सा
आम्ही चार किलोमीटर आलोय.
साधारणपणे चार साडेचार किलोमीटर आलोय. अजून किती राहिलं आपलं?
पानी
तेरा, अजून तेरा किलोमीटर बाकी आहे. आणि जसं जसं वर जातोय तसं तसं अजून जाम राहिलो. पाऊस चालू आहे पण हाडवाकात पाणी नाही, हा घाम आहे, इतका भयानक परिस्थिती. इड अशी ग घोडे गाडो लावेल राहत्या, बोखंडी बॅग आहे, चालते नाही राहिले व्यवस्थित, पोरं पळू राहिले पुढं. आता जसं चढ लागती तसं जाऊन जाम लागू राहिलं. काय माहिती आता कुठं जाऊ काय. मेन म्हणजे हर्षा घरी पोचलाय, सात वाजता घरी पोचला वाटतं तो, म्हणजे इथून सातला निघाला, कंप्लीट सातला बसला, म्हणजे बारा तास लागले जवळपास त्याला जायला.
अपना
जाऊ पण चांगलो पोचलो, याला मत बतोय तो. आता जाऊ पुढं, दम तर मोकार लागलाय. दोन तीन जणांनी सजेस्ट केलं मला
तो है तो सब कुछ
गाड्या गाडव घे घोडा घे, पण म्हटलं नाही काय काय करूया. ठीक आहे आता आता याच्या बोखंडी माणूस घे बसले, तू वर मोबाईल पाहू राहिला आणि तो खालचा जीव काढून राहिला. आता एक मेन म्हणजे जो खाली ज्याच्या बोखंडी माणूस आहे ना त्याला पुण्य लागत आहे, त्याच्यामुळे आपलं ओझं आपण घेतलं पाहिजे. चाललं पाहिजे, चढायला त्रास होतो, उतरायला काय अडचण नाही. जाऊया आता पुढं, जाम झालं बोलायला लागलं का अजून दम लागत आहे. आता जिथं वाटत म्हणून तिकडे चालू करतो व्हिडिओ. चला चलो निकलते अभी. आता आम्ही निघालोय पुढं आणि ऋषी डॉनची काय तब्येत, ऋषा तोंड दाखव.
बाय बाय. चला चलो चलो. ऋषीचं काही म्हणजे त्याला आधीच थोडासा त्रास होतो, मग तो बोलला का तू जाय पुढं म्हणा, मी नाही जाऊ मी नाही जाऊ शकत पुढं. मग तो साधारणपणे तीन पाच किती पाचशे किलोमीटर आहे हो ना मध्ये, पाचशे किलोमीटर येऊन तो परत येऊन मागं चालला ट्रॅक्टरचं, सॉरी तो आता मागच गेला. आपण चालू आता पुढं ट्रॅकला परत आपण पुरंच करणार आहे, त्याच्यामुळे काय विशेष नाही. बघू आता अजून आता कमीत कमी आम्ही दोन तीन किलो जय दोन तीन किलोमीटर चालणार कंटिन्यू हळूहळू आणि मगच थांबणार. चलो. बाकी स्ट्रगल होतो ट्रॅक्टरवर काढायचा, खतरनाक स्ट्रगल आहे. तिकडे चालायचं जीव ठेवला आपल्या, ती भाऊ ट्रॅक्टर काढताय. बस आणली का तीस एच पी रात रात चढतोय वर तो ट्रॅक्टर सोडलं रे भाऊ. आपलं काय आपणही झाला पोर सोबतच आमच्या ट्रॅक्टर चढवायला माग एका मागे एक तीन ट्रॅक्टर आहे, अशी दगडून जायला लागत. रात्रीचे बारा वाजले आता, अजून एक दीड तास लागेल वाटतं आम्हाला जायला. हो थोडासा गेम झालाय आपल्यासोबत, पायाची पुरी वाट लागून गेली आपल्या. पाय इतका दुखू राहिला, तिरपा पडला थोडासा, सुजून आलाय वाटतं थोडासा, म्हणून थांबलोय आता. इकडून मंदिर जवळच आहे, अर्धा किलोमीटर, अर्धा एक किलोमीटर, अर्धा किंवा एक किलोमीटर. तर मग आता आपण ना इथं टेंट आहे, त्या टेंटमध्ये थांबून घेतोय. आणि तो हा येतोय कार्यकर्ता, तो आपल्या भेटलाय, तो याला नाव सांगून ठेवलं त्याचं, म्हटलं याला आले पाठवा, तो मागं राहिला, तो म्हणून तुम्ही चला पडून मी आलोच. अजून आहे ना किती वेळ झालाय, इकडे अर्धा तास थांबलो मी, अजून येणार बरं आला का त्यांना सांगितलं मी. ठीक आहे, आता येत आहे खालून, इकडे कुठे टेंट थांबून घेऊ, सकाळी मंदिराचं.